शहादा येथील ग्रामीण रुग्णालयातून बेड चोरी झाले का विकले? नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील रुग्णासाठी मोहिदा गावाजवळ ग्रामीण रुग्णालय असून आरोग्य विभागामार्फत भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असून रुग्णालयातून रुग्णांचे 4 बेड चोरी झाले होते का विकले गेले होते यात मोठा संभ्रम आहे. मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार शहादा ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची मोठी उधळण असते. त्यासाठी शासनामार्फत रुग्णांच्या उपचारासाठी बेड दिले आहेत. तेथील कर्मचाऱ्यांनी 4 बेड खाजगी दवाखान्यात उपयोगासाठी घेऊन गेले असता एक महिन्यानंतर रुग्णांना बेड अपूर्ण पडत असल्याने बेड चोरीला गेल्याची बाब लक्षात आल्यानंतर संबंधित व्यक्तीकडून तडकाफडकीने बेड परत आणले व सदरील विषयाला पांघरून घालण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ही बाब लक्षात आली पण काही गोष्टी अजून लक्षात आले नाही. रुग्णालयातून अजून काय काय चोरीस गेले किंवा विकले यांची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे आणि दोषीवर कठोर कार्यवाही करण्यात येते का संबंधित विषयाला पांघरून घालण्यात येते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. शहादा ग्रामीण रुग्णालयातून चोरी करून विकणारा कर्मचारी कोण, त्याला अभय देणारे बडे अधिकारी कोण यांचं सविस्तर विश्लेषण पुढील बातमीपत्रात. NDB 24 न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.